नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा. अमरावती राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
अंबा गेटच्या आतमध्ये आलेला आहे. आला रे आला, गोविंदा आला रे आला. आपल्या इथे आपल्या जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता आलेली आहे.
3 वाजता इरविन चौक पासून सुरुवात. इरविन चौक ते
नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा. राधा कहती है कृष्णा, नवनीत राणा, नवनीत राणा.
चौक येथे
आपल्याशी संवाद साधण्याकरता.
4 वाजता सर्व नटांचा एकच पाना, निवडून आणू नवनीत रवी राणा. मतदान यंत्रावरील फोटो बघून व 12 नंबरचे बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने
आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता.
व 12 नंबरचे बटन
आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास, त्याचाच विचार प्रामुख्याने लक्षात घ्या आणि विचारपूर्वक मतदान करा. आपल्याला एकच पर्याय आहे, आपल्याला एकच पर्याय आहे, स्थानिक उमेदवार.
जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता व आपल्याशी संवाद साधण्याकरता अवघ्या थोड्याच वेळात नवनीत रवी राणा.
शेतकरी संघटना.